तर मित्रांनो, ही गाडी मेगा आहे. मेगाचा टायमिंग बेल्ट तुटला होता. हो का, ही टायमिंग बेल्ट आहे. हा टायमिंग बेल्ट तुटला होता. टायमिंग बेल्ट तुटल्यानंतर काय इश्यू होतो बघा, गाडीचं टायमिंग रॉंग होतं आणि त्यानंतर गाडीचं वाल बेंड होतं. तर हो का, अशा प्रकारे हे वाल बेंड झाले बघा. 1, 2, 3, हे 3 वाल बेंड झाले. तर टायमिंग बेल्ट वेळेत बदलावा, कारण की टायमिंग बेल्टला काही किलोमीटर नंतर बरेच प्रॉब्लेम येतात, त्यामुळे बेल्ट वेळेत बदलावा. तशी आपण मेगा गाडीचा हेड काढलेला आहे. तर बघा, याचे वाल बेंड झाले. हे वाल टायमिंग बेल्ट तुटल्यामुळे बेंड झालेत.
रमानसा उधळीन जीव तुझ्या पायी.